अख्ख्या बाया बाहेर घाबरल्या होत्या पडल्या हो. त्या बाया ही पडल्या, दोन बाया बाहेर बाहेरच निघाल्या.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आता हा पार्ट 2 आहे. पार्ट 1 तुम्ही बघितला नसेल तर याआधीचा नक्की बघा. वार आहे बुधवार 27 डिसेंबर. याआधी आपण कोल्हारमध्ये भगवती मातेचं दर्शन घेतलं, त्यानंतर शनी शिंगणापूरमध्ये शनी महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता आपण चाललो आहोत मढीला कानिफनाथांचं दर्शन घेण्यासाठी. कानिफनाथ हे नवनाथांपैकी एक नाथ, त्यांची समाधी मढीला असल्यामुळे आम्ही सर्वजण तिथे दर्शनासाठी चाललोय. पण तिथे गेल्यानंतर माझ्यासोबत काय घटना घडली बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
उतरा उतरा उतरा. सौरभ, शीट घे ना पुढं गाडीचं.
नाही, मागूनच उतरव.
अगं इकडे इकडे इकडे.
गाडी पार्किंगला लावली आणि अंशू आजीचा हात धरून पुढे चालली आहे. कानिफनाथांचं मंदिर आहे ना थोडंसं उंचावरती आहे, तर थोडासा चढ आहे, त्यामुळे ना थोडंसं चढ्याने जावं लागतं, त्यामुळे थोडं चालता चालता पण दम लागतो. आणि वरती जाऊन आहे ना पायऱ्या पण आहे मंदिराला. तर कानिफनाथांचं जे देवस्थान आहे ना या ठिकाणी मी आधी पण आलेली आहे, कारण आमच्या घरामध्ये जी मढीची काठी येते ना कानिफनाथांचीच असते ती दिंडी. तर सर्व भाविकांसाठी आम्ही प्रसाद जेवण ठेवत असतो. तर तुम्हाला व्हिडिओ पण शेअर केलेला आहे मी. होळीच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी आमच्याकडे दरवर्षी कानिफनाथांची दिंडी येत असते.
हळू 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 ये. आली आली. हं. <laughs> शोभा कसा धरून धरून येतोय.
शिवच्या पुढे.
अरे धरून लागतं.
धरेल.
चल, पटापटा. अरे जिंकला तू.
दम काय तिथे बसता गाड्या.
त्याच्यात नाहीये, नाही.
मंदिरामध्ये आतमध्ये आल्यानंतर गाभाऱ्यामध्ये कानिफनाथांची मूर्त ठेवलेली आहे, पण तुम्हाला मी जास्त काही दाखवू शकत नाही, कारण इथे ना मोबाईल कॅमेऱ्याला आहे ना बंदी होती, तर त्यामुळे मी जास्त इथलं शूट केलं नाही. तर सकाळचे 11:15 वाजले होते. बाहेर भरपूर ठिकाणी देवस्थान होतं, तर तिथे सर्वांनी आम्ही दर्शन घेतलं आणि बाहेरचा परिसर पण खूप मस्त आहे. तर मंदिराच्या मागे एक दगडी कामामध्ये छोटंसं मंदिर दिसतंय ना, तर या ठिकाणी शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी राजे ध्यानस्थ व्हायचे. तर चला मी तुम्हाला दाखवते.
का बरं? थांब याला.
पाय मुरगाळी नसता तर मी गेलो असतो.
काय रे, जाता येते का?
थांब ना,
मग तुला पण जात आहे.
हा, मला जायचंय.
तुला जायचंय? नको जाऊ. गेलो तुला जमणार नाही साडीमुळं.
हा
साडीमुळं जमणार नाही वर.
नाही,
एवढा टप्पा आहे डायरेक्ट इकडे. खाली जास्त इकडे. हे बाई, एवढा टप्पा चढवल का तुला? एवढा खालून वर.
एवढा टप्पा आहे.
हा चढवल का?
याच ठिकाणी माझ्यासोबत एक घटना घडली, तर ती घटना काय आहे तुम्हाला समजलंच असेल. मी खाली जेव्हा उतरत होती ना तेव्हा आहे ना इथे उडी मारताना आहे ना खूप जोराची आपटली आणि समोरच्या त्या भिंतीवर जाऊन माझं डोकं आदळलं. पण ते काहीच शूट झालेलं नाही, कारण मी पडल्यामुळे सागर खूप घाबरला होता, त्यामुळे त्याच्या हातातील मोबाईल आहे ना बाजूला गेला आणि ते तुम्हाला दिसलं नाही.
सौरभ पडली मी थोडीशी.
कसं काय?
आले बापरे, जाऊ दे, यायचं होतं मला खाली.
ही एक गुप्त जागा आहे, भुयार होतं खाली, जिन्याने खाली यावं लागतं आणि या ठिकाणी संभाजीराजे ध्यानस्थ व्हायचे, महादेवांची पूजा करायचे. आणि इथं मी याआधी पण एकदा आलेली आहे, त्याला बरेच वर्ष झाले, पण मला पुन्हा यायचं होतं इथे दर्शनासाठी, कारण मला हे तुम्हाला सर्वांना दाखवायचं होतं. तर खाली येऊन आहे ना खूप छान थंडगार हवा होती आणि पायऱ्यांनी येताना आहे ना समोरच एक खिडकी आहे, तुम्हाला दाखवते. या खिडकीतून आहे ना बरोबर सूर्यप्रकाश आहे ना महादेवांच्या लिंगावरती पडतो आणि पायऱ्यांनी बराच अंधार असतो, पण आता मोबाईलचा टॉर्च लावल्यामुळे ना तुम्हाला दिसतंय. आणि ह्या पायऱ्यांनी मी आता वरती चालली आहे. तर इथं बरेच लोक खाली येत आहे, थांबलेले आहे, कारण छोटासा रस्ता आहे ना, येण्या जाण्यासाठी थोडीफार गर्दी होते त्यामुळे. तर चला आता वरती चालली मी आणि तुम्हाला दाखवते. तर ज्या ठिकाणून मी आले ना ती जागा, तर ही बघा छोटा एक खाली दगड आडवा लावलेला आहे ना, तर ती ना शिळा आहे दगडाची. तो रस्ता पूर्वी बंद करायचे त्या दगडाने.
हा पडले मी खाली, पण लागलंच नाही.
मग आम्ही दोघांनी पाहिलं.
असं डोक्याला भिंत लागली पण अजिबात लागलं नाही.
मी पाहिलं हो, मी पाहिलं हो, पाहिलं पडताना.
<laughs> यांनी पाहिलं मला पडताना.
मला वाटलं होतं आता खाली खायला आता काय ओढून काढावं लागत नाही.
आजीला जायचं ना.
हा आजील जमला असतं का?
मला जायचं होतं खाली भुयार आहे, जिथं कानिफनाथ महाराजांनी खाली तप केलं का मग त्यांनी ध्यानस्थ बसायचे ते
आजी पाहून आणा. तिथे आहे ना संभाजी महाराज बसायचे. त्यात नाही ध्यान असतं बसायचं.
तू एकटी गेली आज.
खाली. अरे बापरे, अंशु तर हत्तीला धरून बसली. ए, किती भारी हत्ती आहे
लय खतरनाक पडली मम्मी, लय खतरनाक.
सागर.
अख्ख्या बाया बाहेर घाबरल्या होत्या पडल्या हो.
बाय गेलाच ना
त्या बाया ही पडल्या, दोन बाया बाहेरच निघा.
तू ती म्हणते मला काहीच लाग.
काहीच लागलं नाही पण मला.
मी एकदा जायले पण आता नाही जायला.
आजच्या मामीला मी टॅका देऊन काढलं.
अंशूने हत्तीला धरलं.
हा शिव, तू या हत्तीला धर, पायाला धर.
किती मोठा हत्ती आहे.
तू असा नाही उभा. हा.
हे बाय
हा हा धर.
बाळ आहे त्यांच्या हातात.
सौरभ, मी येते का?
ए, मच्छिंद्रनाथ आहे ना हे? हे मच्छिंद्रनाथ महाराज.
कानिफनाथ आहे, कानिफनाथ.
कानिफनाथांचा जन्म झालाय कानातून. हे जालिंदरनाथ. जालिंदरनाथांनी कानिफनाथांना घेतलेलं आहे हातामध्ये. कानातून जन्म झालेला आहे कानिफनाथांचा. हत्तीच्या कानातून जन्म झालेला आहे म्हणून त्यांना कानिफनाथ नाव पडलेलं आहे.
ए, घे ना तिला वर कर.
व्हिडिओ कोणता आहे?
नाही.
मला वर यायचंय ना.
हात लावायचा आहे अंशुला.
मला वर यायचंय ना. मला
ला बाळाला हात घेतला ना? बाळाला बघितला ना?
इकडे ये, इकडे चला, फक्त मग हात धरा.
आई, एक मिनिट इकडे या. त्यांच्या
इकडं काढू एक फोटो, थांब.
मंदिराच्या छोट्या छोट्या हॉलमध्ये ना छान असे मस्त पोपट दिसताय. खूप भारी बसलेले आहे तिथे तर. आणि तारेवरती पण दोन पोपट बसलेले आहे. दर्शन घेतलं आणि आम्ही सर्वजण खाली आलो. आम्हाला सर्वांना भूक लागलेली होती. जेवणाची वेळ झालेली होती. 11:30 12 वाजले होते. आणि खाली ना खूप छान असं मस्त जेवण होतं अन्नछत्रालयामध्ये. तर तुम्ही कधी पण आलात ना तर इथे नक्कीच जेवण करा.
छान आहे ना? जेवण मस्त आहे ना? चला, माझं ताट. बसा बसा. आता आपण माग बसू बर का. हा.
तू पुढे जाय सौरभ.
तू कुठं चालली? तू मागं बसणार आहे.
जेवण झाल्यानंतर आम्ही सर्वजण आता गाडीमध्ये बसलोय आणि रस्त्याने ना आईला पपई दिसली. आईला घ्यायची होती, तिला खूप आवडते. तर ती बोलली की आपण सर्वजण खाऊ. त्यामुळे मग तिने पपईंचा भाव विचारला तर खूप स्वस्त होत्या इथे पपई. 50 रुपयाला ही एवढी मोठी पपई. तर आम्ही सर्वांनी ना मग पपई घेतली इथे.
पपई द्या मग एक छोटी.
अंशू, काय घेतलं तू?
70 रुपयाची. आणि शिवचे पप्पा, तुम्ही मला 70 रुपये जेवढे एवढे पपई दिली ती ना घेऊन.
आपल्या कमाल के.
50 रुपये किलो वर आहे.
स्वस्त भेटल्या ह्या पपया.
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 पपया माती का खात खात.
पपई घेतल्यानंतर अंशूने पपई काही खाली ठेवली नाही. इथून तिथून एवढी जड पपई ती मांडीवरच घेऊन बसली. ती कोणाला घेऊ पण देत नव्हती आणि तिची बडबड तुम्हाला माहितीच आहे. आता आम्ही सर्वजण ना पुढच्या प्रवासासाठी निघालो होतो. तर पुढे जाऊन पण खूप छान मस्त दर्शन होणार आहे, तर व्हिडिओ नक्कीच बघा. आता आपण चाललो आहोत मोहटा देवीला. तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल, काहींनी बघितली नसेल मोहटा देवी, तर नक्कीच व्हिडिओमधून बघा. तिथे पण खूप छान असं भव्य मंदिर आहे आणि रस्ता थोडाफार खराब होता. आता आम्ही ना मंदिरापर्यंत आलो आहे आणि मंदिर जरा उंचावरती आहे, तर घाट असतो ना, डोंगराच्या वळणा वळणाने वरती जावं लागतं मंदिरापर्यंत. तर चला.
हा चाल,
मम्मी त्याला.
चला चला, तू चला, तू चला.
चला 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 चला. अरुणा कंत्या.
मोहटा देवी आईचं मंदिर अतिशय सुंदर आणि खूप भव्य असं मंदिर आहे. आतमध्ये तुम्ही बघताय गर्दी काही जास्त नव्हती, त्यामुळे आमचं दर्शन पण लवकर झालं इथे. पण इथे पण आहे ना कॅमेरा मोबाईलला बंदी होती, शूट करू देत नव्हते, त्यामुळे मी तुम्हाला लांबूनच थोडंफार दाखवते आणि तुम्हाला दाखवते झूम करून. तर ही बघा मोहटा देवी आईची प्रतिमा खूप छान अशी सुंदर होती आणि समोर आहे ना सिंह वाहन, तर पितळेचा मोठा सिंह आहे. तर दर्शन वगैरे आमची छान झाली आणि मस्त वाटतंय ना. तर कसं वाटलं तुम्हाला कमेंटमधून मला नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओमधून देवी आईचं दर्शन मिळालं आणि या पुढचा व्हिडिओ पण खूप छान आहे. आणि आता इथून पुढचा प्रवास आमचा सुरू झाला. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.